आत्ताच आज आत्ताच चार वेळेस माणिकराव कोकाटे जे आमदार होते त्यांची पुतणी, त्यांची सुकन्या, अति हुशार सुकन्या, हिने आता एक बाईट दिलेली आणि त्या बाईटवर तिने सांगितलंय की शरद शिंदेने केलं काय? अरे शरद शिंदेने तुझ्या बापाला पहिल्या निवडणुकीमध्ये तिकीट दिलंय. शरद शिंदेने केलं काय? शरद शिंदेने तुझ्या बापाला पंचवीस हजार रुपये पहिल्या निवडणुकीला दिले, चार गाड्या फुकट दिले आणि अख्ख्या तालुक्याने वर्गाने काढून तुझ्या बापाला निवडून दिले. शरद शिंदेने केलं काय? शरद शिंदेने दोन हजार नऊला मनसे पक्षाचा तालुका अध्यक्ष असताना सुद्धा प्रकाश वाजेंची वीस लाखाची बदनामी सहन करून तुझ्या बापाला मदत केली म्हणून तुझा बाप सतराशेने निवडून आला. शरद शिंदेने केलं काय? शरद शिंदेने मागच्या निवडणुकीमध्ये प्रहारचं तिकीट असताना समाजाला आणि तुझ्या बापाला तीनदा ब्लॉक तीन तीनदा निवडून आला, पण चौथ्यांदा राजाभाऊनी पाडलंय, त्याला एवढ्यांदा गुलाल लावायचा आहे म्हणून मदत कर आणि पुढच्या वेळेस शरद शिंदे तूच आमदार. पक्षाचं तिकीट असताना सोळा सतरा लाख रुपये खर्च करून तुझ्या बापासाठी हा शरद शिंदे थांबला म्हणून तुझा बाप मागच्या वेळेस सुद्धा निसटचा एकोणावीसशे मतांनी निवडून आला, नाही तर तुझा बाप या तालुक्यामध्ये आमदारच झाला नसता. बरोबर ना? अन्यथा तुझा बाप या तालुक्यात आमदारच झाला नसता. पक्ष जे बदलले ना, तुझ्या बापाला पाठिंबा दिला म्हणून पक्ष बदलले. आणि शरद शिंदेने केलं काय? शरद शिंदेने लोकांच्या जप्त झालेल्या जमिनी वाचवल्या. शरद शिंदेने केलं काय? शरद शिंदेने या महिलेचं घर वाचवलं, या महिलेला राहायला संसार दिला. शरद शिंदेने केलं काय? शरद शिंदेने साडेपाच हजार कामगारांच्या नोकऱ्या वाचवल्या. अगं तुझ्या बापाने काय केलं? तुझ्या बापाने फक्त टोलेजन एस टी स्टँड बांधलं, वीस टक्के कमिशन खाल्लं. तुझ्या बापाने केलं काय? कचेरी बांधली, वीस टक्के कमिशन खाल्लं. तुझ्या बापाने केलं काय? नाट्यगृह बांधलं, वीस टक्के कमिशन खाल्लं. तुझ्या बापाने केलं काय? तुझ्या बापाने नगरपालिकेची बिल्डिंग बांधली, वीस टक्के कमिशन खाल्लं. तुझ्या बापाने केलं काय? पंचायत समितीची इमारत बांधली, वीस टक्के कमिशन खाल्लं. तुझा बाप भिकारी होता, भिकारी, वर्गाने काढून आम्ही निवडून दिला. तुझ्या बापाने वीस टक्के खाऊन कोट्यावधीची मालमत्ता कमावली. आम्ही काय केलं बघ, आम्ही श्रीमंत असून आम्ही आमच्या बापाची इस्टेट अठ्ठावीस बिघे जमीन मो-, विकून मोकळा झालो समाज करण्यासाठी, राज करण्यासाठी. तूच म्हणत होती ना बाई, तू माझ्या मुलीसारखी आहे. तू काय म्हणत होती? कपडे इस्त्रीचे कडक कपडे घातले, फॉर्च्युनर मध्ये फिरला म्हणजे नेता म्हणत नाही. नेता बनायसाठी जनतेत जावं लागत. बघ या महिला माझ्या पाठीशी आहे आणि या शरद शिंदेचा शर्ट बघ, फाटका शर्ट आहे फाटका. तुझ्या बापाची इस्त्रीचे कपडे पाहिल्यावर एखादा माणूस कापल, एवढा कडक कपडे राहते. आणि तुझ्याकडे फॉर्च्युनर गाडी आहे चाळीस लाखाची, ती कुठून आली ग बाई? काय उत्पन्न आहे? तुम्ही तर नागपूरमध्ये तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही नागपूरमध्ये राजकारण करावा, नागपूरमध्ये लढावा. सिन्नर तालुक्यात तुमचं काय काम आहे? तुमच्याबरोबर तुमचा भाऊ नाही राहिला, तुमच्याबरोबर तुमचा चुलता नाही राहिला, तुम्ही आम्हाला ज्ञान शिकवता काय? अरे शरद शिंदेचे नातेवाईक घेऊन तुम्ही निवडून आलात, आता तुम्ही निवडून येऊन दाखवा. काय बाराचा रे बाराचा, बाराचा रे माराचा. अरे शरद शिंदेला घाबरलेला माणिकराव कोकाट्याचा, अरे शरद शिंदेला घाबरलेला माणिकराव कोकाट्याचा, आजपर्यंत शरद शिंदेचे पक्ष काढून घेणारा माणिकराव कोकाट्याचा. अरे आजपर्यंत शरद शिंदेचे डाव करून षडयंत्र करून शरद शिंदेचा पाठीत वार करणाऱ्या माणिकराव कोकाट्याचा. अरे गरीब शरद शिंदेला निवडणुकीत घाबरलेला माणिकराव कोकाट्याचा. अरे सिन्नर तालुका फकास करणारा माणिकराव कोकाट्याचा. अरे धिक्कार असो धिक्कार असो, बाराचा रे बाराचा, अरे बाराचा रे बाराचा. अरे मराठा वंजारी भेदभाव लावणारा माणिकराव कोकाट्याचा. अरे गोरगरीब जनतेचा वाटोळ करणारा माणिकराव कोकाट्याचा. गावोगावी तरुण पोराला दारुडे बनवणारा माणिकराव कोकाट्याचा. अरे माणिकराव कोकाट्याचा. अरे सिन्नर तालुक्याला फकास करणारा माणिकराव कोकाट्याचा. अरे बाराचा रे बाराचा.
कुठे गेले?